Hello, welcome back to my channel. बरेच दिवस मी एकही व्हिडिओ नाही टाकला, पण मी फायनली आता मावशीच्या मुलीच्या म्हणजेच वैष्णवीच्या Engagementची व्हिडिओ तयार केली आहे. तिची engagement Umarga Bedga इथे होती. तर इथे बघा हॉलमध्ये जेवण बनवतायत आणि पहिल्यांदा ते स्टार्टिंगला माझे मामा होते, त्यांच्याकडे बघून असं वाटणार पण नाही ते एवढं छान जेवण बनवत असतील, पण खूप सुंदर जेवण ते बनवतात. आणि आम्ही अशी थोडी थोडी मदत केली, मी, मावशीचा मुलगा वगैरे. तर इथे मी बघा वरण करतायत, चिंचेचं वरण. तर खूपच अप्रतिम झालेलं सर्व, मिक्स भाजी पण केलेली आणि थोडासा जिरा राईस मटार वगैरे घालून केलेला, खूप सुंदर अप्रतिम होता. आणि हे घराच्या बॅक साईडलाच एक स्कूल आहे, तर ती बुक केलेली Engagementसाठी, म्हणजे स्वयंपाक किंवा जेवणाऱ्यांसाठी. तर बघा इथे चपात्यांसाठी बायका लावतात गावी अशा आणि त्यांना 500-500 रुपये देतात. तर खूप अशा मोठ्या मोठ्या ह्या जवळजवळ चपात्या आहेत आणि एक अशी फक्त गोल उंडे बनवण्यासाठी असते आणि दोन बनवण्यासाठी असतात. आणि इथे माझा भाचा श्रवण, ह्याला तर मांडव वारा लागलेलं, खूप झोपच येत होती. ह्या वहिनी असं इथे थोडासा दोन्ही साईडने अशी घरं आहेत आणि मध्ये जो रस्ता आहे तिथे मांडव टाक. वैष्णवीच्या Engagementसाठी सर्वांनी इंटरेस्ट दाखवला आणि सर्वजण आले होते. तर ही बघा आमची नवरीबाई, जिने रितिकाला घेतलं होतं. रितिका कोणाकडेच राहत नव्हती. तर इथे बघा हे सर्व असं मांडव वगैरे चेअर्स सर्व आणून ठेवलेलं, बट त्या मांडायच्या होत्या अजून. तर ह्याला म्हणतात इनिशियल तयारी. आणि ही आमची नवरीबाई जिने रितिकाला घेतलंय. रितू तिच्याकडे सुद्धा राहत नव्हती, ती म्हणते बघा मी आता नवरी होणार आहे, किती उल्हासी आहे ही. तर मी जाते आता घरामध्ये. तर गावची घरं ही बऱ्यापैकी अशी असतात. बरंच जुनं घर झालं हे, नवीन घर ह्यांनी दुसरीकडे बांधले, पण अजून ते गेले नाहीत तिथे राहायला, पूजा वगैरे बाकी आहे. ही माझ्या आईची मावशी, ह्या मेन अधिकारी होत्या आणि हे आपले सिव्हिल इंजिनियर बनाना खातायत, भूक लागली त्यांना. Engagementची सर्व तयारी झाली आणि फायनली मुलाकडचे लोक आले आणि वैष्णवी पण तयार झाले, खूप सुंदर दिसते वैष्णवी. आणि engagement ही झाली आहे, बरेच फोटो व्हिडिओ वगैरे काढले. अशा प्रकारे वैष्णवीची आणि श्यामची engagement पार पाडली. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.